शरण शरणू शिवराय हांडे वय सहतीस यांना समाधान नगर रोड भागातून काय अनोळखी पाच सहा इसमांनी एक पांढऱ्या रंगाच्या गाडीत उचलून नेले म्हणून, अबडक्ट केले म्हणून खबर मिळालं होतं. त्यावर D C P Shri Kabade, D C P Shrimati Ashwini Patil यांनी आपलं पोलीस स्टेशनच्या पथक आणि क्राईम ब्रांचचे पथक असे चार पथक तयार करून ताबडतोब ज्या ज्या दिशेने जाण्याची शक्यता आहे त्या दिशेने आमचे पथक रवाना केलं होतं आणि क्राईम ब्रांचच्या टीम तांत्रिक तपासही चालू केलं होतं. त्यातून आम्हाला गाडीबद्दलच्या माहिती मिळाला आणि ते ट्रॅक करून आम्हाला कर्नाटक राज्य विजयपूर जिल्ह्यामध्ये इंडी तालुक्यातील ठिकाणी हे पोहोचलेल्या अशा खबर मिळाला. त्यावर आमच्या स्थानिक पोलीस स्टेशनच्या टीम आणि क्राईम ब्रांचच्या टीम दोन्ही तिथं पोहोचलं ताबडतोब. ते त्यांच्याकडे जे गुप्ती आणि जे मोठे चाकूसारखा जे आहेत शार्प वेपन्स ते गाडीत होतो आणि त्यात विक्टीमच्या ताईला इंजुरी केलेल्या आहेत. त्यानुसार तेही वेपन आम्ही जप्त केलेलं आहे.
सर, गाडीमध्ये साडी किंवा फटाकड्या वगैरे काय आढळल्या?
ते आता तपासाचा भाग आहे. आता बाकी निटिग्रिटीज आणि डिटेल्स प्रेस मीटला बोलणे योग्य नाही.